पाहूया हा प्रश्न. 2x अधिक 3 ही विषम संख्या आहे, तर त्या पुढील क्रमाने येणारी विषम संख्या कोणती? म्हणजे हे दिलेली जी आहे 2x अधिक 3 ही जी संख्या विषमच आहे आणि त्याच्या पुढची सुद्धा विचारलेली विषमच आहे. आता पर्यायाद्वारे उत्तर पाहू. पहिला पर्याय आहे 2x अधिक 4, ही काय आहे ते शोधायची आपल्याला. म्हणजे 2x अधिक 3 जी आहे ही आपल्याकडे आहे, ही विषम आहे, पण ही आहे 4, म्हणजे याच्यात जर 1 प्लस केला तर ही 2x अधिक 4 झालेली आहे. पण आपल्याला माहिती आहे कोणत्याही विषम संख्येमध्ये जर 1 प्लस केला ती संख्या सम तयार होणार आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर असणार नाही, कारण की आपल्याला शोधायची विषम संख्या मिळते सम. आता पुढचा पर्याय आहे 2x अधिक 5. आपल्याकडे माहिती आहे की 2x अधिक 3, 2x अधिक 3 म्हणजे काय आहे, विषम आहे, आणि त्याच्यामध्ये जर 2 प्लस केले तर मग ही 2x अधिक 5 ही संख्या तयार होते आहे. आणि आपल्याला हे माहित आहे की ही 2x अधिक 3 काय आहे, विषम आहे, आणि कोणत्याही विषम संख्यामध्ये जर 2 प्लस केले किंवा 2 मायनस केले तर विषमच मिळत असते. म्हणून 2x अधिक 5 ही 2x अधिक 3च्या नंतरची विषम संख्या असणार आहे. पाहूया हा एक प्रश्न. 3x अधिक 5 ही एक विषम संख्या, तर खालीलपैकी समसंख्या कोणती? आता यामध्ये याचं जर उत्तर काढायचं असेल तर आता बघा 3x अधिक 5 ही काय आहे, समसंख्या आहे, हे लक्षात घ्या. आता ही समसंख्या आहे, आपल्याला माहित आहे की क्रमाने इथं विचारलेला प्रश्न नाही, फक्त विषम संख्या विचारलेली आहे की कोणतीही क्रमाने जर समजा समसंख्या शोधायची असेल त्या सममध्ये जर 2 प्लस केले तर सम मिळते, मायनस केले तरी ती समच मिळते. पण एखाद्या समसंख्येमध्ये एक जर प्लस केला तर ती विषम असते किंवा एक मायनस केला तर ती विषमच असते. पर्यायावर जर पाहिलं आपण तर या ठिकाणी संख्या 3x अधिक 5 जी सम आहे ती दाखवली गेली आहे की पुढची विषम 3x वजा 1 आहे. याचा अर्थ याच्यामध्ये काय दिलेला आहे की 3x अधिक 5 यामध्ये 6 वजा केलेला आहे, याच्यामधून 6 वजा केल्याचा अर्थ सम वजा केलेला आहे. आणि एखाद्या समसंख्येमधून जर समसंख्या प्लस केली किंवा मायनस केली तर येणारं उत्तर जे असतं ते समच असतं. त्यामुळे बघा 3 1 जशाला राहील, 6 मधून जर 5 गेले तर वजा 1 राहतो, मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे जे येणारं उत्तर आहे सम वजा केल्यामुळे ही समसंख्या आहे त्या सममधून सम वजा केल्यामुळे येणारं उत्तर समच असणार आहे. आणि आपल्याला पाहिजे विषम, म्हणजे याचा अर्थ हा पर्याय आपला नाही, पर्याय बाद होतो. दुसरा पर्याय 3x आहे. संख्या 3x अधिक 5 आहे आपल्याकडे, आणि यामधून जर आपण 5 वजा केले, 3x अधिक 5 वजा 5 केले, तर या ठिकाणी 5 मधले 5 गेले 0 राहतात, म्हणजे इथं राहील 3x. 5 जो आहे तो विषम वजा केला. वजा केल्यामुळे लक्षात ठेवायचं, कोणत्याही समसंख्येमधून विषम संख्या जर वजा केली तर येणारं उत्तर हे विषमच असतं. त्यावरून 3x ही काय आहे? विषम संख्या आहे, म्हणजे पर्याय दुसरा.